या वडेट्टीवार आणि विरोधक यांना देशद्रोहाचा रोग जडलाय का, हा मोठा प्रश्न मला पडलाय. आज संपूर्ण जग भारतासोबत उभं आहे. संपूर्ण देशामध्ये तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्याचं काम होत आहे. तिरंगा यात्रा निघतायत, सिंदूर यात्रा निघतायत आणि त्याच्यामध्ये लाखो लोक सहभागी होत आहेत. असं असताना किती मारले, कुठे पडले? मला तर मोदीजींना आणि देवेंजी देवेंजींनाही सांगायचं आहे की मुख्यमंत्री महोदय आणि प्रधानमंत्री महोदय, या सगळ्या वाचाळवीरांना एका गाडीत भरा आणि यांना एकदा बॉर्डरवर सोडून या. म्हणजे हे अशा पद्धतीने बोलतायत जसे पाकिस्तानची सुपारी यांनी घेतली आहे. हे असे बोलतायत जसे हे पाकिस्तानचे प्रवक्ते आहेत. अहो, त्या पाकिस्तानच्या मीडियामध्ये विजय वडेट्टीवारांची व्हिडिओ क्लिप वाजवली जाते. मला तर या विजय वडेट्टीवारांचं पाकिस्तान बरोबर काय कनेक्शन आहे का याची चौकशी झाली पाहिजे, ही माझी मागणी सरकारकडे आहे.
Thank you.